आणि आपल्या कारखाना साईडला काल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे सुपुत्र खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे हदगाव मध्ये सभेसाठीच आले होते आपल्या नगर परिषदेच्या. तिथं आल्याच्या नंतर 6च्या नंतर 6 वाजता हेलिकॉप्टर तिथून उडालं. ते म्हणजे हिंमत करूनच, कारण जसं विमान रात्रीला परमिशन असते तसं हेलिकॉप्टरला परमिशन नाही. त्यांना जायचं होतं मुखेडला, मुखेडच्या जवळजवळ जाऊन तिथून फिरवलं, खाली काहीच दिसत नव्हतं. परंतु नांदेडला विमानतळावर लाइटिंगची व्यवस्था असल्यामुळं तिथं ते उतरवलं. तिथून बाय रोड मुखेडला गेले आणि रात्री आम्ही म्हणजे 1 वाजेपर्यंत नांदेडलाच होतो. अशा पद्धतीनं आज सुद्धा आज जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोरा आणि काही दुसऱ्या ठिकाणी त्यांच्या सभा आहेत. त्याच्यामुळं मुदखेडची सभा घेऊन आले, यांनी हेलिकॉप्टर आता नांदेडला ठेवलं. त्यांना त्या यांचे सारखे फोन होते की कुठल्याही परिस्थितीत जायचं. साहेब मनानं तिथं निघाले. इथं आल्यावर बघायला तर बॅनर सुद्धा आता इथं हिमायतनगर शहरामध्ये एकच ग्राउंड, इथं बॅनर भाजपाचं. आमची पंचायत कशी झाली ते सांगतो. आणि ती जी मंडळी होती नगरसेवक घेऊन आमची मंडळी, बाबा आता बी यायचं नाही, कशाला आपल्या कार्यक्रमाला यायचं, दुसऱ्याच्या कार्यक्रमाला कशाला यायचं. त्याच्यामुळं हे सगळा आणि आम्हाला सुद्धा बोलायला वेळ मिळाला नाही, आम्ही काहीच झाकून ठेवत नाही. तरी सुद्धा आम्ही मंत्री महोदयाला विनंती केली, नसता त्यांना इथून 500 किलोमीटर बाय रोड म्हणजे गाडीनं जाण्या भाग होतं, म्हणून त्यांना आता ते आता नांदेडला पोहोचले, तिथून उडाले असतील. आणि अशा पद्धतीनं 4:15 तिथं त्यांना पोहोचणंच गरजेचं होतं, म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली आणि निघून गेले. आज विवेक देशमुख साहेबांनी आमच्या खूप समाचार घेतला, परंतु मी तुम्हाला एकच विषय सांगतो. आता बोलता बोलता गुलाबराव पाटील बोलले, या महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री, की बाबुराव कदम मुळे वॉटर ग्रीड झाली. ते सांगता सांगता चुकली, चुकली एवढ्यासाठीच की याच्या तिथं हेमंत पाटलाचं नाव ऑलरेडी होतं. आता त्यांना वाटलं हेमंत भाऊ ना ते माझं नाव दिलं, परंतु तुम्हाला आवर्जून सांगतो, इथले जे स्थानिक आमदार होते ना 10 वर्ष, एकही त्यांच्या डोक्यात अशी कल्पना नव्हती की वॉटर ग्रीडची सुद्धा योजना फक्त बाबुराव कदम यांचीच संकल्पना आहे. जेवढ्या जेवढ्या या योजना आहेत पूर्ण, मी जिल्हा परिषद सदस्य होतो तेव्हापासून माझा ध्यास होता की कुठल्याही परिस्थितीत कयाधू नदी आणि पेनगंगा नदी पूर्णला पूर्ण भरून राहिली पाहिजे, तरच आपल्या या शेतकऱ्याचा विकास होणार आहे. आणि तेच दृष्टिकोन ठेवून इसापूर धरणाच्या मृतसाठ्यातून आज तुम्हाला माहित असेल, एक काळ असा होता की गावोगावी टँकर चालू होते. आज जसे हिमायतनगरला गेल्या वर्षी टँकर चालू होती तीच परिस्थिती खेड्यात होती. परंतु अलीकडच्या काळामध्ये या 7-8 वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस व्हायला त्याच्यामुळे टँकर बंद झाले. परंतु मी जिल्हा परिषद सदस्य होतो 10 वर्षे, कोण्याही गावाला जा टँकर, हातपंप, लोकांची एवढ्या मोठ्या प्रमाणात मागणी होती. ती गरज ओळखून खरे तर या वॉटर ग्रीडचे, ज्याला आपण या हदगाव आणि हिमायतनगर शहराच्या 132 गावची वॉटर ग्रीड योजना दिली. मी आभार व्यक्त करतो राधेश्यामजी मोपलवार साहेब, त्यावेळेस जीवन प्राधिकरणचे सेक्रेटरी होते आणि यांच्या माध्यमातून मी त्यांना भेटायला गेलो होतो 2010ला. मी विधानसभा 2009ला हरलो आणि 2010ला ज्यावेळेस त्यांना भेटायला गेलो त्यावेळेस त्यांना विनंती केली होती की मोपलवार साहेब आम्हाला वॉटर ग्रीड योजना द्या. आणि त्यांनी म्हणले हदगावचं नावच काढू नका तुम्ही. मला म्हणले तू नाव काढू नको हदगावचं. अरुण साहेब कशासाठी? नाही नाही, तुमची मानसिकताच नाही म्हणले काही करायची. त्याच्यानंतर त्यांना मी विनंती केली, साहेब माझी योजना तर ऐकून घ्या. माझी योजना अशी होती की मृतसाठ्यातून पाणी आणायचं, निवळ्याचा माळ, त्याच्यानंतर आपली दत्तबर्डी, त्याच्यानंतर पळशाचा माळ, सावरगावचा माळ, असे जे जे उंच ठिकाण आहेत त्या ठिकाणी पाणी न्यायचं. आणि प्रत्येक गावाला योजना तर राबलेल्याच आहेत, पण त्या विहिरी 50 फुटाच्या कोरड्या टाकायच्या, त्या विहिरीत नेऊन पाणी सोडायचं. अशा पद्धतीनं तेव्हाची योजना 2000 पासून मी मागं होतो. विवेक देशमुख इथं साक्षीदार आहेत, दिवसभर लोलापुडे म्हणून पत्रकार मंडळीला माझा एक एक शब्द लिहून घ्या. लोलापुडे नावाचे एसी होते, नंतर सी झाले. हेच काम मंजूर असते वेळेस आपल्या नांदेडला त्या येत आम्ही त्यांना आल्याच्या नंतर प्रेझेंटेशन दिलं, दिवसभर आम्ही हे साईड घेऊन फिरलो. त्याच्यानंतर त्यांना 4च्या दरम्यान फोन आला आणि एवढ्या सिवी त्यांच्या बॉडी लँग्वेजवरूनच आम्हाला असं लक्षात आलं की आता यांना काहीतरी कोणा वरच्या लोकांनी, कारण एखादा जिल्हा परिषद सदस्य एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याला आपल्या आमदार त्यावेळचे जवळगावकर, मुख्यमंत्री त्यावेळचे अशोकराव साहेब आणि मी जिल्हा परिषद सदस्य एखाद्या मोठ्या एसी लेवलच्या जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्याला सोबत घेऊन सर्वेसाठी फिरायलो, कारण ती संकल्पना माझी होती ना. फिरते वेळेस त्यांना फोन आला, त्यांनी दस्ती कालीन घामात पुसत बसले. माझ्या लक्षात आलं, साहेब मला जायला लागलो म्हणे. अर्धावट ते आमचा सर्वे करून सोडून गेले. त्याच्यानंतर आताचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, मी विरोधात असलो तरी नागेश पाटलांनी मला या जीवन प्राधिकरणच्या योजनेसाठी 100% सहकार्य केलं. मी आयुष्यात उद्या मतदान असलं तरी मी ज्यांनी काम सहकार्य केलं त्याला केलंच म्हणणारा माणूस आहे. खोटी माहिती कधीच मिळणार नाही आपल्याकडून. आष्टीकर साहेबांना सहकार्य केलं. 2014 ला निवडून आल्याच्या नंतर रात्री 12 वाजेपर्यंत लोढापुढे साहेबांकडे नेऊन प्रेझेंटेशन दिलं. प्रेझेंटेशन दिल्याच्या नंतर सगळ्या गावची उकळाई आश्रमात बैठक लावली, सगळ्यांची तिथं बैठक लावून ठराव जमा केले आणि हा प्रोजेक्ट मार्गी लावला. त्यावेळचे बबनराव लोणीकर पाणीपुरवठा मंत्री होते. त्याच्यानंतर आष्टीकर साहेबाचं माझं पटलं नाही, ती योजना तिथंच राहिली. पुन्हा 19च्या नंतर हे सरकार आलं आणि हेमंतभाऊ पाटील खासदार होते आणि खासदार साहेबाला विनंती केली, गुलाबराव पाटलाकडे नेलं आणि ही 132 गावची 548 कोटी रुपयाची योजना मंजूर करून घेतली. आता ती आणखी 250 कोटीवर जाणार आहे. परंतु गोपतवाड साहेब, तुमचं नाव घेऊन मी सांगायलो की मी विधानसभेमध्ये सुद्धा प्रश्न मांडला आणि चॅलेंज देऊन सांगितलं की 132 गावला अशा पद्धतीनं निकट झालेल्या पाणी पुरवठा योजनेचं पाणी मिळणारच नाही. मी इथं नाही बोलायलो, विधानसभेत प्रश्न उपस्थित केला की का केला की मला शंका आहे म्हणून सभागृहात सांगितलं. आणि आजही तुम्हाला सांगायलो की ही योजना सगळे 132 गावला पाणी पिणं, आणि मला जर चान्स मिळाला असता तर महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री यांच्यासोबत, कारण ज्या पद्धतीने ही योजना यांच्या काळात राबवली, ह्यांचं कुठलंच त्या योजनेकडे लक्ष नव्हतं. आणि आम्ही आल्याच्या नंतर 98% मी ज्यावेळेस माहिती पत्र दिलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की 98% योजना राबलेली आहे, त्याच्यामुळे आमचा तर नाविलाज होता. परंतु बंधूंनो, काळजी करू नका. आज इथं सुद्धा काय हो, आज तुम्हाला काय पाण्याची वनवा आहे, इतकी वाईट परिस्थिती, 10-10 वर्ष यांनी आमदारकी भोगली, नगरपंचायत यांच्याकडे, तरी सुद्धा 4 टँकर मला त्या दिवशी सुद्धा सांगितले मला द्यावं लागले. अहो एवढंच नाही तर याच्यापेक्षा तुम्हाला वाईट गोष्ट सांगतो, 500-600 फुटावरचं पाणी म्हणजे फ्लोराईडचं पाणी असते.
ह्या पाण्यामुळं पूर्ण शरीराचे हाडे ठिसूळ होतात आणि कमी वयामध्ये मृत्युमुखी पडणं हे सगळे आजार जे होतात त्याच्यात सगळ्यात मोठा पाण्याचा विषय आहे. तुम्ही 50 फुटावरच जर कोणाच्या विहिरीचं आपण पाणी पित असाल तर बिसलरीची पाणी सुद्धा पिण्याची गरज नाही. म्हणूनच आमची एकच इच्छा आहे की शेवटची कवठा तांड्यापासून उच्च पातळी बंधारा जर राहिला तर या हिमायतनगर शहराच्या पाणी पातळीत वाढ होते आणि तिकडच्या सुद्धा दोन्ही शेतकऱ्याला विदर्भ आणि मराठवाड्याला 21 किलोमीटरच आम्ही शिल्लक आहोत. त्याचाही राजकारण करायला हे दोघं आजी माजी सोपते का? दुसरा गोपतोड साहेब माझ्यावर आरोप करायले की ही योजना 7,500 कोटी रुपयाची आहे, म्हणून हे डोळा ठेवून यायला टक्का त्याच्यातला खायचा आहे म्हणून आम्ही करायलो. मला आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो, 7,500 कोटीपैकी हिमायतनगर शहरा म्हणजे तालुक्याचा किंवा विधानसभेचा आपला वाटा किती रुपयाचा आहे? 7,400 कोटी रुपयाचा तिकडं आहे. निंगनूरच्या तिथं 220 दशलक्ष घनमीटरचा डॅम व्हायला पहिला इथला होता. याच्या बुद्धीची कीव यायली मला. अरे बाबांनो, घारापूरला तसं 8.5 फूट पाणी राहणार आहे घारापूर पर्यंत. तुमची जमीन कुठं चालायली? अहो हे तर समजाय पाहिजे, एका नदीच्या दोन नद्या व्हायला, वरून येणारा प्रवाह दोन नद्या झाल्यावर कमी होईल की जास्त होईल? मी एवढ्यासाठी सांगू लागलो की काही गोष्टी ही मंडळी खोटं बोलण्यात फार पटाईत आहे. इथल्या नगर परिषदेमध्ये काय केलं, 10 वर्षात काय दिवे लावले, काही करू शकले नाही, निष्क्रिय आहे. सगळ्या कुठलंच काम करण्याची यांची इच्छा नाही. आम्ही जे जे प्रोजेक्ट या नगरपंचायतमध्ये आणले, जर आमचे आज यांच्याकडे काय आहे, काहीच नाही ना नगर विकास मंत्री ना कुठलंच खातं. मला सांगा, हे काही करू शकणार नाही. मग अशा लोकांना द्यायचं का? धुरड्यानं फुफ्फुसाचे आजार व्हायले. डॉक्टर साहेबाला सांगतो, वानखेडे साहेबाला, फुफ्फुसाचे आजार व्हायले, इतका धुरडा आहे. सिमेंट रोड होतं की नाही की धुरड्याचे रोड, बकाल अवस्था करून ठेवली. मला विनंती आहे की जे काही या शहराचा आम्ही DPR बनवला, इथं जवळजवळ 69-79 कोटी रुपयाचे 37 रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे घेतले. त्याच्या अगोदर 65 कोटी रुपयाच्या अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था केली. आणि आम्ही जे सांगायलो ते आता इथले माजी आमदार बोलले म्हणजे जवळगावकर, ते आकडे तर खूप मोठे सांगायले. अरे बाबा नो, आम्ही केलेला आहे. आम्ही जे बोलतो ते सगळे काम चालू झालेले आहेत. आजही इथं घारापूर पासून ते शिवूर शेंबाळ पिंपरी पर्यंत सगळ्याला सगळे ब्रिज चालू झालेले आहेत. जेवढे जेवढे आम्ही बोलतो ते करूनच दाखवतो. वॉटर ग्रीड आज कुठलंही काही घ्या, आम्ही जे सांगतो तेवढंच करतो. राहिला MIDCचा प्रश्न, परवा सुद्धा सांगितला होता. इथं सुद्धा 2-3 ठिकाणी जमिनी आम्ही पाहिलेल्या आहेत. जमिनी हे काय आपल्या हाती नाही. मी जरी करतो म्हणलं तरी शेतकऱ्यांना जमिनी दिल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. जोपर्यंत MIDC शेतकरी आणि जमिनी देतील तेव्हा MIDC आम्ही 100% करू आणि ती सुद्धा लवकरच होईल. आम्ही काही गोष्टी आता ओपन इथं करत नाही, परंतु बऱ्याच काही विषय पुढे झालेला आहे. जर मला हात जोडून विनंती करायची, अशा जर लोकांना आपण देऊ लागलो, आता त्या भाजपबद्दल बोलायची मला हे नाही. अशोकराव साहेबांनी सांगितलं मला की मी फोनच उचलले नाही. आता त्यांच्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण जे काही घटनाक्रम 2 मिनिटात सांगतो. पहिल्यांदा गंगाधरराव पाटील चाबरेकर साहेबाला घेऊन त्यांच्या राहत्या घरी शिवाजीनगरला गेलो. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा चर्चगेटच्या एरियात त्यांचा बंगला आहे, म्हणजे फ्लॅट आहे, तिथं मी एकटा गेलो युतीच्या संदर्भात. तिसऱ्यांदा सुभाषरावजी वानखेडे साहेब, इथले तुमचे भाजपाचे गजाननराव चैल यांच्यासोबत, किशोर स्वामी साहेब यांच्यासोबत त्या ITM कॉलेजला एक आमची बैठक झाली. तिथं सर्वानुमते ठरलं की जे स्थानिक आमदार ज्या पार्टीचा त्यांचे नगराध्यक्ष. त्याच्यानंतर अशोकराव साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही किशोर स्वामी साहेबांसोबत बसा आणि बाकीचं बोलण्याचं म्हणजे किती सीट आहे, हे कुठल्या सीटा कोणत्या वार्डातल्या तुम्ही क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर भाजपाचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांच्यासोबत KVK बसलो, कृषी विज्ञान केंद्र कळमनुरी तालुक्यातलं वारंग्या फाट्याला, रात्री 11-12 वाजेपर्यंत किशोर स्वामी आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष, तिथं आमचं फायनल झालं की 4 सीटा इथल्या भाजपाला, हदगावच्या 5 सीटा भाजपाला, एकूण 9 सीटा द्यायच्या दोन्ही तालुक्यातल्या, म्हणजे नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या. फॉर्म्युला पूर्ण ठरला.
अहो, भाजपाची ही नीती आहे की धुरात बोलायचाच नाही. आमचे लांडगे साहेब बोलतात, शेतावरच कब्जा करायचा, धुऱ्याच्या मागच लागायचं नाही, पूर्ण शेतावर ताब्यात घ्यायचं. हे चुकीचं आहे ना. तुम्हाला इथं एखादं समजा चांगले माणसं मिळाली म्हणून तुम्ही जे सगळं ठरलं ते म्हणजे ते अगोदर असता तर 100% तिकडे आमच्या पाठीत खंजीर खुपसला असता. इथं डॉक्टर साहेब मिळाल्या मिळाल्या आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करायलो आणि तुम्ही दगाफटका करायले, हे चुकीचं आहे. आणि याचे परिणाम आज त्या दिवशी सांगितलं, आज नगराध्यक्ष पदाचे आमचे रामभाऊ ठाकरे गेल्या 30 वर्षे काय चुकलो आमचं या माणसाला तिकीट देण्यामध्ये? सच्चा शिवसैनिकेचा कार्यकर्ता आयुष्यात आता स्वतःच घर सुद्धा नाही, किरायाच्या घरात राहतात. साधं फोर व्हीलर गाडी नाही, किरायाच्या गाडीत येतात नांदेडला, नाही तर मोटरसायकल नांदेडला येतात. ते मोटरसायकल मला वाटतं रामभाऊ आपल्याकडे नाहीच वाटायचं, स्कूटी आहे मुलीसाठी घेतलेली, मुलीची स्कूटी बिचारे वापरतात. मग अशा माणसाला जर नगराध्यक्ष तुम्ही काय म्हणून, म्हणजे काय आमची चुकी आहे का? सर्वसाधारण गोरगरिबासाठी अहोरात्र झटणारा कार्यकर्ता, आम्ही काही चुकी केली का? अहो पैसा नसला म्हणून काय झालं? पैसा काय, पैसा असणाऱ्याला तुम्ही तिकीट देता आणि पैसे नसलेल्यांना काहीच करू नये का? मग माझ्यासारख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व काही जे आहे ते आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे उभा आहोत. नाहीतर माझ्यासारखा माणूस इथं माईक मध्ये उभं राहणार शक्य होतं का? जे घडलो आम्ही बाबासाहेबांचे, आम्ही सुद्धा कधीच त्यांचे विचार विसरता कामा नये. आमचं मानपान, आमच्या अंगावरचे कपडे लत्ते, आमच्या गाड्या घोड्या सगळे बाबासाहेबांमुळे आहेत. याचा विचार आम्ही केले पाहिजे, पण काँग्रेस याचा विचार कधीच करत नाही. आज या माणसाला आम्ही काय चुकी केली उमेदवारी देऊन? फक्त पैसा नाही या माणसाजवळ. अहो रात्री 12 वाजता जरी कोणावर संकट आलं तर धावत पळत माणूस येते. हा कुठे तुम्ही कुठे कुठे जायला, नांदेडला न्यायला, पेशंट न्यायला, आमचं कामच ते आहे. आम्ही सगळे जमिनीवरच माणसं आहोत. सगळ्यात जास्त माझं आरोग्याचं काम आहे. आजही तुम्हाला सांगतो, 10-20 मुंबईला पेशंट आहेत, वर्धेला पेशंट आहेत, दर 3 महिन्याला. अहो मानवाची सेवा करू नाही तर कोणाची करावं? हे निवडून आल्यावर आपल्याला हाती लागतात का?
तुम्ही जाता का यांच्याकडे? गरिबाचे सर्वसामान्यांची कामं करण्यासाठी तहसीलमध्ये कोणी येईल का तुमच्या सोबत? बंधूंनो, विचार करा. रामभाऊ ठाकरे सर्वसाधारण कुटुंबातला माणूस आहे. एक सर्वसाधारण माणूस आम्ही तुमच्यासाठी गेले, नाहीतर याच्या पुढं गरीबाला न्यायच मिळणार नाही. घ्या, लुटा, हरामाचा पैसा आहे त्यांचा, काय करायचं ते करा, लुटा, पैसे घ्या, बटन मात्र धनुष्याचं. हात जोडून विनंती आहे तुम्हाला, आता जर चुकला तर मग आपलं तुमचं काहीच खरं नाही. हे माणसं हाती काय तुमच्याकडे बघणारे सुद्धा नव्हतं. अगोदर चेक केलं की ते काचावर करून माहितच नाही, नुसती धुळच आहे पहिलीच. विचार तुम्ही करा 2 तारखेला. आणि एक वेळेस रामभाऊला बाबुराव कदम तिकडे कवळीला राहते, हदगाव तालुक्यात, जवळगावकर हे तर शेजारीच राहते. हे माळावरचे जाळ होतं, तुमच्या काहीच कामी पडणार नाही. तर संकटात फक्त धावून येणारा रामभाऊ ठाकरेच आहे. इथं इच्छा असली तरी येऊ शकत नाही. आम्ही कामी कोण पडणार आहे तुमच्या संकटात? हे रामभाऊ ठाकरेच पडणार आहे. आणि बाकी विकासाचं जे काय इथलं डेव्हलपमेंट आहे ते बाबुराव कदम सोडून द्या. बाबुराव कदम परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, आम्हाला रात्रभर आणि दिवसभर लोकांचे काम आणि या शहराचा विकास माझ्या हातून काय चांगलं होते एवढाच आम्ही प्रयत्न करणारे आहोत. आम्ही 4 दिवस ठीक आहे, आम्हाला आम्ही राहील न राहील, परंतु आम्ही जे करायलो प्रामाणिकपणे सांगतो ते काम तुम्हाला देऊ शकतो, या शहराला चेहरा मोहरा बदलू शकतो. याच्याजवळ व्हिजन नाही, यायचा आता कोणी आमदार नाही, यायचा नगरविकास मंत्री नाही, यायची सत्ता नाही, मग द्यायचं कशाला? अहो यांना डीपीडीसीचे पैसे सुद्धा भेटू शकत नाही. एवढंच नाही, इथली लाईट बिल सुद्धा भरू शकत नाही. आम्ही जर पैसे दिले नाही तर ही नगर परिषद nagarpanchyat लाईट बिल सुद्धा भरू शकत नाही, पाण्याचा लाईट सुद्धा यायची कटल्या जाईल. इतकी वाईट परिस्थिती आहे. मग द्यायचं कशाला? तुमच्या हाती आहे, काय करायचं ते करा. मी तर ऐकलं कोणीतरी ते काय मंगळसूत्र मनीच वाटायला म्हणून काय करावं आता? घ्यायचं का? मनी घ्या, पोथा घ्या, काही घ्या, आमचं काहीच म्हणणं नाही. हाय मग द्यायला म्हणून द्यायचं आपण. रामजी काय द्यायला लागलात आपला?
बोला जरा आता.
अहोरात्र तुमच्या सेवेमध्ये राहील बस. तुम्ही कोणतंही काम सांगा मला, नगरपंचायतचं असो कोणतंही असो. आर्थिक परिस्थिती माझी जरा कमजोर आहे, बाकी मी 5 वर्ष तुमच्या सेवेत राहील बस. तुम्ही जे म्हणाल ते करेल. गावचा विकास सुद्धा साहेब असल्यामुळे 100% पूर्ण होऊ शकते, त्यांच्या हाताने काहीच होणार नाही. तुम्हाला विनंती करतो मी फक्त आता तुम्ही 2 तारखेला धनुष्यबाणावर बटन दाबा, आमच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या, एवढीच विनंती करतो.
बघा बुवा, आता तुमच्या हातात आहे, आम्हाला काय, आम्हाला तिकडे बटन दाबायचं आहे, तिकडे बसलेल्याच्या साठी आहे, तुमच्यासाठी आहे. मी काय आता जास्त बोलणार नाही, आता येतच माझे दोन शब्द संपतो.